तर मंडळी, मला वाटतं लगभग आपण आलो आहोत. इकडे बघू शकता, अक्षरशः धुका आहे, फॉग पूर्ण. तो पाण्याचा आवाज येतोय खाली. झाड बघा किती जुनं वाटतंय. धुका आला, मला वाटतं आपण आलो आहोत अर्धवट. तर जाऊया फटाफट. जिल्हा परत आपल्याला भेटला नाही अजून. सो इकडे खेकडे भरपूर आहे. मगापासून जवळजवळ 10-12 दिसले असतील आम्हाला. हे बघा. शप्पथ. ये.
आता मित्राचं मस्त.
मी पकडतो त्यांना. चले, खेकड्यांना पकडतो. बापरे, किती आहे. पुढे भलतीकडे झालं की काय?
बरोबर हात.
छोटासा वॉटरफॉल भेटला.
वॉटरफॉल आहे.
काय?
वॉटरफॉल आहे वर बघ.
पुढे
वॉटरफॉल आहे की ढग आहे?
ढग आहे. पाण्याचा झरा आहे तो. मला वाटतं आपण बरोबर आलो. आपल्याला आता इकडनं जायचं आहे, तर वरती जाऊन बघू आपण. रस्ता पूर्ण ढगाने भरला. तर मंडळी, मला वाटतं आपण अर्धवट येऊन पोचलो आहोत. 90% चाललेलो आहोत. तर खालून आल्यानंतर हे इकडे वरती वाट जाते, सो इकडे जाते. मला वाटतं इकडे दोन्ही बाजूला एरो आहेत. तर हे बघू शकता. आता इकडे आधी जाऊन बघू आपण. बेकार अवस्था झाली.
पण पाय घसरण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. ही जी वाट आहे ती पुढे मला वाटतं कुठे जातच नाही. सो मित्र पडला पाठी, बोललेलं नीट ये. बघूया आता काय झालं. छत्री तुटली आता.
भेटते का?
बघा आलं.
हा बघ.
छत्री तुटली. छत्री.
पडलो तर माझ्या आली ह्यांच्या छत्री होती मला भेटेल निघतोय पूर्ण.
सो राम दे, अर्धवट नाही अशीच. नीट नाही झालं का तुला?
ह्याच्यावरनं सरकलं. अरे भाई, ते खेकडे बघत होते पिल्ल.
दाखवली पिल्लं. मला वाटतं पुढे काय नाही. थांब तू इकडे थांब, मी आलो बघून. तर मित्रांनो, इकडे काहीच नाही मला वाटतं. सो तुम्ही पण याल तर नक्की नीट सांभाळून या. एक जण पडलाय आता. तर पुढे बघण्यासाठी आलो मी काय आहे का. इकडे काहीच नाही बघणार का, पूर्ण कातळ आहे. तर आता मगाच्या वाटेने जाऊया आपण. आपल्यासोबत इथे मगापासून चल या. तर आज झेप जमतच नाही. तो कसं कसं फायनल इथपर्यंत आलो, कारण पाचच्या साईडला वारा इतका चालू आहे, अक्षरशः मोबाईल उडवून देईल. माझं तर चकमक गडावर येत असाल तर पावसाळ्यात पण शक्यतो टाळा. तर आम्हालाच नाही माहिती आम्ही कुठे येतो. तर आता पुढे जाऊन येऊ आपण. पटापट जाऊ. मला पण जवळजवळ 2 तास तरी होऊन गेले असतील आम्हाला. हा बघू शकता व्ह्यू. आता काहीच नाही दिसत आहे, पूर्ण दोन्ही बाजूने अशी दरी आहे. आता आपण जरा अजून वरती जाऊन बघू, रिक्स आहे, नंतर सुद्धा जाऊ.
मला वाटतं आपण त्या भगव्या झेंड्या तिथं आलो. बघता पाठीमागे आपला भगवा झेंडा. हवा खूप भरपूर आहे इकडे. हवा देईल का नाही माहित नाही. खाली बघ काय. इकडं खेकडे भरपूर आहेत इकडे. आता आपण पुढे जाऊ. पाऊस खूप आहे म्हणून GPS सांगण्याच्या पण ऐकलं नाही ठेवला पावसाने आपल्याला. तो पण तरच ऐका. परत जोरात मोठा पाऊस आला.